हा जो काळा मसाला आहे, जो आपण चुलीमध्ये कांदा खोबरं टाकून बनवायचे, त्या प्रकारचा हा मसाला आहे. एकदम युनिक आहे. याच्यामध्ये एकदम स्मोकी फ्लेवर होतो आणि अप्रतिम चव आहे. मसाले सेमच आहे, फक्त हा जाळलेला असतो, हा भाजलेला असतो. रेड ग्रेव्ही जी आहे ही भाजून केलेले असतं. हे प्युअर आमच्या विदर्भामध्ये जे सावजी भेटतं हे रेडमध्ये भेटतं. याच्यामध्ये तुम्हाला मिडियमपासून तर हाय स्पायसी, डोक्याचे केस उभे राहण्यापर्यंत स्पायसी मिळेल. तुम्ही फक्त आल्यानंतर सांगायचं की मला प्युअर सावजी आणि झणझणीत सावजी द्या. नमस्कार, माझं नाव nandraj kakad. मी हॉटेल सावजी किचनचा ओनर आहे. आपलं रेस्टॉरंट आहे Connaught Place, Chhatrapati Sambhajinagar, CIDCO, opposite Bank of Baroda. आज मी तुम्हाला सगळे माझ्या हॉटेलच्या डिशेसची माहिती देणार आहेत. तर आपल्याकडे आहे शेतकरी चिकन थाळी आणि ही रेग्युलर चिकन थाळी. शेतकरी चिकन थाळीमध्ये सुकं चिकन फ्राय, चिकन मसाला, राईस, अंडा, सूप, बाजरी, चपाती, ज्वारी, रस्सा सर्व याच्यात अनलिमिटेड असतं. ही आहे मटन थाळी. ही काळ्या रश्श्यामध्ये आहे. याच्यामध्ये आपलं मटन फ्राय येईल तुम्हाला 2 पीस रश्श्यामध्ये येईल, बाजरी येईल, चपाती येईल, ज्वारी येईल, रस्सा, राईस, सूप हे सर्व अनलिमिटेड असतं. याच्यामध्ये रेड ग्रेव्हीमध्ये तुम्हाला परत मटन, शेतकरी मटन थाळी आहे, शेतकरी चिकन थाळी पण आहे आणि ब्लॅकमध्ये एक अंडा थाळी आहे, शेतकरी अंडा थाळी. याच्यामध्ये तुम्हाला तुपामध्ये भुर्जी येईल आणि मटन फुल हंडी आहे, चिकन उकड आहे, अप्रतिम चिकन उकड भेटते आपल्याकडे. मटन उकड एकदा तुम्ही नक्की टेस्ट घ्या. हे आहे आपला अंडा मसाला, एकदम घट्ट ग्रेव्हीमध्ये असतो, रेड ग्रेव्हीमध्ये. त्याच्यानंतर चिकन खरडा, म्हणजे आम्ही त्याला चिकन फ्राय म्हणतो, त्याला खरडा किंवा सुकं चिकन पण म्हणतात. एकदम युनिक आहे. रेडमध्ये पण छान आहे, पण ब्लॅकमध्ये सगळ्यात जास्त ब्लॅकमध्ये चालतं माझ्याकडे. ही आहे चिकन फुल अंडी आहे, अंडा मसाला आहे आणि ही आहे इंद्रायणी राईस. हा की फक्त सासवड किंवा पुणे किंवा नाशिकलाच भेटतो, जो मी तुम्हाला फक्त कस्टमरसाठी अवेलेबल करतो. आपल्याकडे 3 प्रकारचे मसाले असतात. एक नॉनव्हेजचा ब्लॅक ग्रेव्ही, नॉनव्हेजची रेड ग्रेव्ही आणि एक व्हेजची पण रेड ग्रेव्ही असते. हा जो काळा मसाला आहे, जो आपण आपल्या आजोळ म्हणजे लहानपणी किंवा आजोळला वगैरे गेल्यावर आपल्या आजोबा आजी बनवायचे, ते चुलीमध्ये कांदा खोबरं टाकून बनवायचे, त्या प्रकारचा हा मसाला आहे. एकदम युनिक आहे. याच्यामध्ये एकदम स्मोकी फ्लेवर होतो आणि अप्रतिम चव आहे. हा जो रेड ग्रेव्ही मसाले सेमच आहे, फक्त हा जाळलेला असतो, हा भाजलेला असतो. रेड ग्रेव्ही जी आहे ही भाजून केलेले असतं. हे प्युअर आमच्या विदर्भामध्ये जे सावजी भेटतं हे रेडमध्ये भेटतं. याच्यामध्ये तुम्हाला मिडियमपासून तर हाय स्पायसी, डोक्याचे केस उभे राहण्यापर्यंत स्पायसी मिळेल. तुम्ही फक्त आल्यानंतर सांगायचं की मला प्युअर सावजी आणि झणझणीत सावजी द्या. त्याच्यानंतर एक रेड ग्रेव्हीमध्ये व्हेजमध्ये असतो, जो कोकोनटमध्ये आम्ही ती ग्रेव्ही बनवतो, युनिक आहे. त्याची रिसेंटलीच आम्ही एक्सपेरिमेंट केली आहे. लवकरच आपण ते पनीर मसाला वगैरे यासाठी आपण रेड ग्रेव्ही आपण ती चालू करणार आहे. आपल्याकडे 2 प्रकारच्या थाळ्या आहेत, एक शेतकरी आणि एक रेग्युलर. रेग्युलर थाळीमध्ये तुम्हाला चिकन मसाला येईल, त्यामध्ये बाजरी, चपाती, ज्वारी, रस्सा, सूप वगैरे सर्व अनलिमिटेड असतं. पण जी शेतकरी थाळी आहे याच्यामध्ये तुम्हाला सुकं मटण यांच्या तुपामध्ये बनवलं असतं. सुकं म्हणजे ड्राय एकदम, त्याला खरडा वगैरे म्हणतात, ते एकदम युनिक आणि आमच्या सगळ्यात जास्त स्पेशालिटी. याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही लपेटा जर म्हटला तर लपेटा पण मिळेल. लपेटा म्हणजे पूर्ण पीसेसला ग्रेव्ही लपेटलेली असते. युनिक आहे. एकदा एक वेळेस नक्की या, आल्यानंतर फीडबॅक द्या. माझा मोबाईल नंबर आहे 8698932828 आणि माझा पत्ता आहे Connaught Place, Chhatrapati Sambhajinagar, CIDCO, opposite Bank of Baroda, NK Saoji Kitchen. धन्यवाद.